नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बघा इथं बोटनेक ब्लाऊज पाहणार आहोत. तर पहिल्यांदा मापे बघूया. उंची साडेतेरा अधिक चौदा साडे चौदा इंच, शोल्डर मी साडेसहा इंच घेतलेली आहे. मुंडा खोली बघा मी साडेसहा इंच घेतलेली आहे, पण मुंडा खोलीचा आकार मुंडा खोलीचा आपण आतला आकार देताना सहा इंचावरती म्हणजे अर्धा इंच आतमध्ये मी घेतलेला आहे. बघा साडेसहा इंचावरती पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं. छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आणि कमरेचा चौथा भाग साडेसात इंच. तर अशा पद्धतीप्रमाणे साडेसहा इंचावरती मार्किंग केलं. मार्किंग करून झाल्यानंतर मी एक रेष आखून घेतली वरती शोल्डरपर्यंत आणि तिथून परत सहा इंचावरती मार्किंग केलं. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. आता तिथून खाली मी सव्वा इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे नेहमी लक्षात ठेवा, बोटनिक ब्लाऊजचं कटिंग करताना अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं खालून छातीच्या भागापासून आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार द्यायचा. आता इथे बघा तीन इंच गळा रुंदी घेतली, सॉरी गळ्याची उंची घेतलेली आहे, साडेतीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. खालून गळा उंची बघा बारा इंच घेतलेली आहे आणि खालून पण गळा रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे एक आपण बॉक्स आखून घेतला. आता जिथे तीन इंचावरती मार्किंग केलं त्या पद्धतीप्रमाणे आपण हा असा गोलाकार द्यायचा. आता त्याच्या पुढे बघा दीड इंचावर मी मार्किंग करून घेतलं आणि तिथून मी सरळ रेष आखून घेतली. आता इथे बघा दीड इंचावरती मार्किंग केलं, दीड इंचाचं मार्किंग सोडून तिथून पुढे बघा मी हा अशा पद्धतीप्रमाणे आपला हा हे बघा तुम्ही ह्याला कसा म्हणजे पण माझ्या पद्धतीप्रमाणे हा हंडी आकार आहे, हंड्यासारखा आकार असतो त्या पद्धतीप्रमाणे मी हा आकार दिलेला आहे. खूप सुंदर असा कुठून कशा पद्धतीप्रमाणे जुळवून व्यवस्थित घेतला मैत्रिणींनो, हे लक्षात आलं असेल तुमच्या. आता आकार काढून झाल्यानंतर बघा कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून जो आकार आपण हंडी आकार काढलेला आहे तोच आपण कॅनव्हास पेपरवरती फक्त काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा आकार काढून घेतला, मध्य सेंटरवरती परत घडी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर जो आकार आहे त्याच्या पुढे एक्स्ट्रा मार्जिन एक इंचाचं ठेवायचं, जो आहे तसा आकार मी काढून घेतला. परत आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. हे बघा आता कॅनव्हास पेपर मी व्यवस्थित पकडून आतला आकार हा व्यवस्थित आपला हा कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जो आपला आकार आहे तो व्यवस्थित, कारण की आकार व्यवस्थित असेल तरच पूर्णपणे डिझाईनला आपला व्यवस्थित लुक येणार आहे मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे. हे बघा आता हा आकार आहे तो आपण अस्तरच्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे हा ठेवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा, इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि इस्त्रीने व्यवस्थित प्रेस केल्यानंतर सरळ भागावरती आता आपण शिलाई कशी करायची बघा, शिलाई आपण अशा पद्धतीप्रमाणे कुठून कुठून करायची ती मार्किंग करून घेतलं बघा. आता सुरुवात करायची शिलाई करायला आणि परत जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण आकाराला शिलाई देत जायची। फक्त पाव इंच मार्जिन पकडत किंवा एक ते दोन टेप रेषे मार्जिन पकडायचं आणि शिलाई करायची। व्यवस्थित पूर्णपणे जसा आकार आहे तसा व्यवस्थित शिलाई करायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही आपली शिलाई देऊन झालेली आहे। आता मध्ये एक कट द्यायचा। कट देऊन झाल्यानंतर जो आपण आकार हे केलेला आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा। बघा आकार कट करताना काळजी घ्या, व्यवस्थित शिलाई कट होता कामा नये। हे बघा खूप सुंदर अशी डिझाईन आहे बोटनेक ब्लाऊजवरती। अशा पद्धतीप्रमाणे ट्राय ट्राय करू शकता, खूप सुंदर असा लुक येतो। हे बघा आणि चौतीस छातीसाठी मी साडेसहा इंच शोल्डर घेतलेली आहे, हे पण सांगितले मी तुम्हाला मैत्रिणींनो। व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता बोटनेक ब्लाऊजचा चार्टचा, तो पाहिला नसेल तर नक्की पहा। त्यानुसार तुम्ही कोणत्याही साईजनुसार ब्लाऊजचं कटिंग करू शकता बोटनेक ब्लाऊजचं। त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक साईजनुसार आपण किती गळा रुंदी, किती शोल्डर किती घेतलं पाहिजे, किती मुंडाफली घेतला पाहिजे, हा बोटनेक ब्लाऊजचा पूर्णपणे व्यवस्थित मी चार्ट अगोदर एकदा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे। तर हा बघा गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून झाल्यानंतर आपण जे <coughs> आतमध्ये अस्तर व्यवस्थित हे करायचं आणि वरून एक दाबटीप द्यायची। दाबटीप दिल्याशिवाय व्यवस्थित अस्तर आपला आतमध्ये फोल्ड होणार नाही। आकार व्यवस्थित पकडून घ्यायचा आणि व्यवस्थित आपण अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देत जायचं। आता आपला किती सुंदर आपला हा गळ्याचा आकार आलेला आहे बघा मैत्रिणींनो। हा हंडी आकार खूप सुंदर असा आपला हंडी आकार आहे। या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही, मी खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगितली कशा पद्धतीप्रमाणे किती व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे आकार दिला, त्या पद्धतीप्रमाणे आपण कॅनव्हास पेपरवरती ठेवून घेतला। कॅनव्हास पेपरवरती ठेवून घेतल्यानंतर आतमध्ये आकार काढून व्यवस्थित शिलाई करून घेतली। हे बघा शिलाई करून झाल्यानंतर व्यवस्थित कट करून झाल्यानंतर इथे आपण आतमध्ये आकारावरती डाब टीप देऊन घेतली आणि अस्तर आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे म्हणजे आपला ब्लाऊजचा कपडा तो व्यवस्थित आपण जुळवून घेऊन शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा शिलाई करून घ्यायची म्हणजे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते पूर्णपणे आपण कटिंग करणार आहोत। म्हणजे आपल्याला काय जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते आपल्याला पकडायला नको, ते व्यवस्थित कट करून टाकूया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो खूप सुंदर आपली ही डिझाईन आहे। हे बघा आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट होणार आहे।
हे बघा किती सुंदर आपला आलेला बघा आकार। आता मध्य सेंटरवरून पकडून जो मगाशी मी आकार दिला होता वरती गोलाकार, तो व्यवस्थित मार्किंग करून घेतला आणि तो आकार मी कट करून घेतला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे काय करायचं बघा, आपल्याला खालचे टक्स देऊन घ्यायचे आहेत पहिल्यांदा। टक्स जसे नेहमी आपण रेग्युलर ब्लाऊजला देतो त्या पद्धतीप्रमाणेच टक्स द्यायचं, फक्त उंची थोडीशी कमी असणार आहे। टक्सची उंची आपण चार इंच इथं ठेवलेली आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे टक्स दिलेले आहे आणि पट्टी सरळ पट्टी काढायची, सरळ पट्टी फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आणि सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घेतली। आणि इथे बघा व्यवस्थित कमरेला आपण पट्टी आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित दाब टीप देऊन घ्यायची आणि इथे आपण हात शिलाई घालायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी आता आतमध्ये फोल्ड केली आणि आता आपण दाब टीप देऊन घेणार आहोत। सॉरी मैत्रिणींनो, इथे आपण हात शिलाई घेऊन देऊन घ्यायची। हे बघा आता ही आपली कमरेकडची पट्टीसुद्धा झाली। आता इथे बघा मी अडीच अडीच इंचाचे तुकडे कट केले आहे, कारण साडीचा कलर हा आपला प्लेन साडी आहे पूर्ण, त्याच्यातलं मी थोडंसं कापड काढून घेतले आणि अडीच अडीच इंचाचे चौकोनी तुकडे कट केले। तुकडे कट करून झाल्यानंतर बघा त्रिकोणी घडी घातली। त्रिकोणी घडी घातल्यानंतर दोन्ही त्रिकोण हे फोल्ड करून कोणे जुळवून घेतले आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण एकसारखी सगळी फुलं तयार करून घ्यायची आहे। मार्जिन फक्त अडीच अडीच इंचाचं ठेवलेलं आहे बघा। आणि शिलाई करून झाल्यानंतर जे एक्स्ट्रा पुढं राहिलेले आहे कापड ते कट करून टाकलं। बरेचसे तुकडे मी तयार करून घेतले पहिल्यांदा। आता बघा इथे मी त्या आकाराभोवती जेवढं आहे तेवढी एक पट्टी काढून घेतली। पट्टी काढून घेतल्यानंतर डबलमध्ये फोल्डमध्ये पट्टी काढून घेतली बघा ही मैत्रिणींनो। आणि आकाराची जी बाजू आहे त्या दोन्ही बाजूला अशा पद्धतीने मध्य सेंटरवरती पकडून बरोबर मध्य सेंटरवरून पकडून अशा पद्धतीने पट्टीवरती ही फुलं मी बघा अशा पद्धतीप्रमाणे लावून घेणार आहे। कशा पद्धतीप्रमाणे पकडली बघा मैत्रिणींनो, त्यांची दोन्ही तोंडे त्या विरुद्ध दिशेला असली पाहिजेत फुलांची आणि जे मध्य सेंटरवरती फक्त आपलं शिलाई राहिली पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण एकसारखी व्यवस्थित लावायची, कारण पहिल्यांदाच आपण व्यवस्थित एकसारखी कट करून घेतलेले आहे, शिलाई करून घेतलेले आहे। एक्स्ट्रा असं मार्जिन होतं ते पण आपण कट करून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लावताना आता आपल्याला एवढं हे होणार नाही, पण लावताना बरोबर दोन्ही बरोबर समोरासमोर त्यांची तोंडं जी आहे ती विरुद्ध दिशेला राहिली पाहिजेत आणि मध्य सेंटरवरून आपली बरोबर शिलाई गेली पाहिजे व्यवस्थित। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळी फुलं आपण लावून घेऊया, कारण की रेड कलरची साडी आहे, प्लेन साडी आहे, पूर्णपणे प्लेन साडी आहे, सिल्कमध्ये अशी असते ती प्लेन साडी त्या पद्धतीप्रमाणे। आता अशीच फॅशन आली की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे बघा। रेड कलरची साडी आहे आणि हा हा ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे खूप सुंदर असं लुक येतं आणि त्याच्यावरती जर बोटनेक ब्लाऊज असेल तर खूपच सुंदर असं कॉम्बिनेशन दिसतं, पार्टीवर एकदम ब्लाऊज पीस हा दिस ब्लाऊज हा दिसतो, त्याच्यामुळे खूप सुंदरसुद्धा आपली डिझाईनसुद्धा खूप सुंदर अशी तयार होणार आहे। आता इथे बघा मी दोन इंचाची पट्टी काढली, पट्टी मी फोल्ड करून कडेने एक शिलाई करून घेतली। इथे बघा पट्टी फोल्ड करून शिलाई करून घ्यायची। आता पट्टीवरती आतल्या भागाने शिलाई केली ते सरळ भागावरती पट्टी काढून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती काढून घेतली आणि जिथे आपण शिलाई केली होती तिथून आपण ही पट्टी जोडणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी आपण ही जोडून घ्यायची। हे बघा ही पट्टी आपली झालेली आहे जोडून व्यवस्थित एकदम किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे बघा मैत्रिणींनो। आता इथे बघा मी नॉड घेतलेली आहे, मध्य सेंटरवरती नॉड पकडलेली आहे। नॉड पकडून अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही बाजूला दोन टोके करायची म्हणजे नॉडची, आणि मध्य सेंटरवरून अशा पद्धतीप्रमाणे ही वेणीची डिझाईन मी इथं नॉड त्या जी पट्टी जोडली आपण तिथून ही डिझाईन करणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा एकसारखी आपली जुळली का नाही, आपली त्याच्यावरून शिलाई व्यवस्थित गेली का नाही ती पहिला चेक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला नाही तर नंतर आपलं फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे, आपल्याला ब्लाऊजचा लुक हा आपला व्यवस्थित आला पाहिजे मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे काम करायचं असतं। हे बघा आता अशा पद्धतीप्रमाणे ही वेणीची डिझाईन पूर्णपणे मी त्या पट्टीवरती जोडून घेतली। आता इथे बघा मध्य सेंटर पकडून व्यवस्थित ती डिझाईन आपण मध्य सेंटरवरून वरती मध्य सेंटरवरती आणि खालचा मध्य सेंटर पकडून अशा पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन जोडून घेणार आहोत। इथे बघा बरोबर व्यवस्थित मार्किंग करून घ्या पहिल्यांदा, जर का एखादी पिन वगैरे असेल तर पिन लावा। आता तुम्ही म्हणत असाल तर ती डिझाईन निघेल वगैरे तर नाही, दोन तीन किंवा चार टिपा मारा तिथे व्यवस्थित व्यवस्थित प फिनिशिंग करा, म्हणजे ती डिझाईन वगैरे व्यवस्थित परफेक्ट होऊन जाईल एकदम। हे बघा जास्तीत जास्त टिपा जेवढ्या तुम्हाला मारता येईल त्या पद्धतीप्रमाणे मारून घ्या। मी एकदा चेक केलं की जे दोन्हीकडे सेम मार्जिन आहे का ते पूर्णपणे चेक केलं, कारण वरचा आकार हा व्यवस्थित आपला आहे, खालच्या आकारावरून व्यवस्थित आपण मध्य सेंटर काढला त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडचं मार्जिन मी एकदा चेक केलं, कारण की परत उसवण्यापेक्षा प परफेक्ट एकदाच पहिल्यांदा चेक केलेलं बरं त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा मी रेड कलरची ही लेस घेतलेली आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे गळ्याभोवती मी रेड रेड कलरची ही लेस जोडून घेणार आहे।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो खूप सुंदर असा ब्लाऊजचा लुक आ येणार आहे आपल्या आता इथे। बऱ्याचशा ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत, जे नवीन आहेत, न्यू सबस्क्रायबर आहेत, त्यांनी त्यांचे मनापासून धन्यवाद। हे बघा, खूप सुंदर अशी लेस आपली जोडून झालेली आहे। आता परत वरून एकदा डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपली लेस बसते। हे बघा, ह्याची शिलाई मैत्रिणींनी मी साडेसहाशे रुपये घेतलेली आहे, कारण की तेवढंच हेवी आपल्याला डिझाईन करायला पण वेळ लागतो, त्या पद्धतीप्रमाणे डिझाईन पण भरपूर असते आणि डिझाईनपेक्षा ब्लाऊज कस्टमरांना परफेक्ट बसणे हा फार महत्त्वाचा असतो मैत्रिणींनो। आता बघा, ही तिरकस पट्टी मी एक इंचाची पट्टी काढलेली आहे, कडेने फोल्ड केली आणि शिलाई करून घेतली। आता इथे आपण वरच्या गळ्याचा जो आकार काढलेला आहे त्याच्यावरती ही पट्टी अशा पद्धतीप्रमाणे आपण हा बारीक सुंदर असा बारीकसा गोट देणार आहोत। हे बघा, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची, कडेने एक शिलाई करून घ्यायची, शिलाई शिलाई करून झाल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि एकदम बारीक असा आपला गोट इथे खूप सुंदर असा तयार होतोय बघा मैत्रिणींनो। तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहत जा, कुठेही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा। तुम्हाला कोणत्याही साईजचे कटिंग किंवा बोटनेक ब्लाऊजचं जर कटिंग हवं असेल तर मला नक्की सांगा, त्या पद्धतीप्रमाणे आपण व्हिडिओ बनवू। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपला हा खूप सुंदर असा ब्लाऊज तयार, डिझाईन तयार झालेली आहे। आता इथे जिथे आपण मगाशी जे वेणीची डिझाईन केली तिथे मी अशा पद्धतीप्रमाणे गोल्डन कलरचे जे छोटेसे मणी असतात ते मी मणी जोडून घेणार आहे सगळे। आणि असेच मैत्रिणींनो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लव लगेच येऊन जाईल आणि सुंदर डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल। आणि मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। हे बघा, खूप सुंदर असा हा आपला डिझायनर ब्लाऊज तयार झालेला आहे, बोटनेक ब्लाऊज। तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।